हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, कालचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की जसं की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, पुढे नवरात्री सुरू होणार आहे, तर घरातली क्लिनिंग वगैरे माझी सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये मी आज काय काय करणार आहे ते सगळं मी तुमच्यासोबत अगदी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करून मला नक्की सांगायचं की तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. तर माझ्याकडे दोन सोफा कम बेड आहेत, एक बेडरूममध्ये आहे आणि एक हॉलमध्ये आहे. हॉलवर मधल्या सोफा कम बेडमध्ये सगळे अंथरुणं पांघरुणं एका बाजूला आणि बाकीचं इतर जे एक्स्ट्राचं सामान असतं जे हाताशी असावं असं असतं ते सगळं एका बाजूला ठेवलेलं असतं. किचनमधल्या वस्तू ज्या मला हाताशी लागतात पण किचनमध्ये ठेवण्यासाठी जागा नसते तर त्या सगळ्या एका बाजूला ठेवलेल्या आहेत बॉक्सेसमध्ये आणि दुसऱ्या बाजूला सगळे अंथरुणं पांघरुणं जेवढ्या गोधड्या ब्लँकेट्स वगैरे उशा वगैरे काय आहे ते सगळं एका बाजूला ठेवलेलं आहे. तर ते व्यवस्थित मी लावून घेत होते आणि जे वरती एक्स्ट्रा पसारा होता जो बेडरूममधला मी काढलेला आहे तर तो सुद्धा मी ठेवून घेत होते. तर त्यासाठी सगळी आवरावर चाललेली होती. त्यानंतर बराच पसारा होता जो मला अजून पण आवरायचा होता बेडरूममधला, हॉलमधला. त्यानंतर मी मशीन बेडरूममध्ये शिफ्ट केलेली आहे आणि माझं शिलाईचं जे जे सगळं सामान आहे, माझ्याकडे एक छोटीशी रॅक आहे त्यावरती मी सगळे आधी गाऊन ठेवलेले आहे. तर त्या रॅकमध्ये आता मी सगळं शिलाईचं सामान ठेवणार आहे. जेवढे मटेरियल आहेत, लेस दोरे वगैरे काय आहे ते सगळं सामान मी आता इथे शिफ्ट करते आहे. कारण मशीन ठेवलेलं आहे, मशीनच्या बाजूला थोडीशी जागा आहे, स्पेस आहे, तर त्या स्पेसमध्ये ही रॅक अगदी व्यवस्थित बसते आणि सगळं सामानसुद्धा अगदी व्यवस्थित बसतं आहे. मग म्हटलं तिथेच ते शिफ्ट करावं, म्हणजे मशीनचं सगळं सामान वगैरे सगळं एकाच ठिकाणी राहील आणि मलाही ते सोपं पडेल. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळं आवरून घेते आहे. तुम्हीही तुमच्या घरात आवरावर करतात त्यावेळेस स्पेस वाचवण्याचा प्रयत्न करतात, जागा वाचवण्याचा प्रयत्न करतात का? मला हे कमेंट करून नक्की सांगा. मी किचनमध्ये पण प्रत्येक ठिकाणी जागा वाचवण्याचा प्रयत्न करत असते. मला रिकामी जागा जास्त आवडते, पण मग एखादी वस्तू त्या रिकाम्या जागेत ठेवायची आणि ती जागा अडकवायची, त्यापेक्षा कुठे कानाकोपऱ्याला ती वस्तू बसू शकते का याचा मी विचार करत असते. जसं की आता कोठीवरती ठेवलेल्या बास्केट वगैरे आहेत त्या त्या खालीसुद्धा बसू शकत होत्या, पण त्या खाली उगाचच खाली ठेवण्यापेक्षा कोठींवरती जागा होती त्यामुळे मग मी त्या तिथे ठेवून घेतल्या. आणि खाली जरा स्पेस मोकळा राहतो, म्हणजे फिरू आपण चार पावलं चालूही शकतो अशी जागा मोकळी राहते. मला कटिंगला वगैरे जागा खाली रिकामी राहील यासाठीच हा सगळा माझा प्रयत्न चालू असतो. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत रोज काही ना काहीतरी वेगळं शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं नोटिफिकेशनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझा नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळेल.
तर बघू शकताय, रोज रोज काहीतरी नवीन मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या गोष्टी तुम्हाला आवडत आहेत की नाही हे सुद्धा मला सांगा, कारण मी प्रत्येक गोष्ट ऐकण्यासाठी उत्सुक असते. तर बघू शकता इथे एक टेबल होता, तो मी तिथून काढला. त्यानंतर सोफा इकडे सरकवला, म्हणजे हॉल बऱ्यापैकी स्पेस मोकळा होतो, कारण टीव्हीजवळ मी माझी मशीन ठेवली होती, त्यामुळे मला हे टेबल तिथे ठेवता येत नव्हता आणि टीव्हीच्या समोरच मशीन ठेवल्यामुळे टीव्हीही कोणाला व्यवस्थित मागचा बघता येत नव्हता. मग मी सोफा तिकडे सरकवला, मशीन बेडरूममध्ये शिफ्ट केली आणि टीव्हीच्या बाजूला टिपॉय ठेवला, म्हणजे हॉलमध्ये स्पेसही मोकळा झाला आणि सुटसुटीतही सगळं वाटायला लागलं आणि अगदी पद्धतशीर व्यवस्थित सगळं छानपैकी झालं. तर बघू शकताय माझा बेड आवरून झालेला आहे. सोफा कम बेड शिवमची शाळेत जायची तयारी करून दिलेली होती आणि मी बाकीच्या गोष्टी आवरत होते. बाहेर पाऊस चालू होता, त्यामुळे मग त्याला शिवमला रेनकोट वगैरे घालायचा होता. शिवमची आजी त्याला रोज शाळेत सोडायला जाते, त्यामुळे माझं बरंचसं काम वाचतं. म्हणजे खरं तर काय व्हायचं माहिती का, हातचं काम सोडून मला त्याला सोडवण्यासाठी जायला लागायचं, पण आता तसं होत नाही. माझं त्याला आणणं, त्याला नेणं, त्याला खेळायला घेऊन जाणं या सगळ्या गोष्टी सासूबाई करतात. त्यानंतर बघू शकता टिपॉय मोकळा झालेला आहे. आता हे सामान मला शिफ्ट करायचं आहे दुसरीकडे किंवा ते कुठेतरी छानपैकी व्यवस्थित लावायचं आहे. त्यानंतर गॅलरी आवरायची आहे, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे कपाट मी ते बाहेर लावलं आता जे बेडरूममध्ये होतं ते. त्यानंतर इथला पसारा आवरायचा आहे, इतका सगळा कचरा निघालेला आहे. हे बॉक्स शिफ्ट करायचं आहे. अजून बरीच कामं पडलेली आहे, ती सगळी आवरून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर बघू शकता ह्या सगळं आवरून झालेलं आहे माझं, ऑलमोस्ट माझी गॅलरी आवरून झालेली आहे. हे सगळं सामान मी बाहेर शिफ्ट केलेलं आहे आणि हे सगळं वरती ठेवायचं आहे मला. आता फक्त राहिलं आहे हे जे पाटावरती जे सामान आहे ते मला ठेवायचं आहे, ते कुठे आणि कसं ठेवावं याचा विचार करते आहे. तर मी छोटासा बॉक्स आहे माझ्याकडे, त्यामध्ये ते सगळं शिफ्ट केलं, व्यवस्थित लावलं. किचनमध्ये प्रचंड पसारा झालेला आहे आणि तोसुद्धा मला आवरायचा आहे, भरपूर कचरा निघालेला आहे. त्यानंतर सासूबाई घरी आल्या, त्यानंतर त्यांनी मस्त छान सुंदर अशी देवपूजा केली. त्यानंतर पाटावरचं सामान मी ह्या ट्रेमध्ये लावून घेतलं सगळं. त्यानंतर त्याच्यावरती झाडं टिपॉयवरती छानपैकी मांडून ठेवली. देवघरावरचं सामान अजून उचलायचं राहिलेलं आहे, पण बाकीच्या बऱ्याच गोष्टी मी शिफ्ट केलेल्या आहेत. ज्या वरती मला ठेवायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी गॅलरीत काढून ठेवल्यात, म्हणजे त्या वरती ठेवता येतील. त्यानंतर हॉल झाडून स्वच्छ करून झालेला आहे, किचनसुद्धा झाडून घेतलेलं आहे. 2 डबे धुवायला आहेत माझे, ते धुवून झाल्यानंतर ते सामान पण भरून घेता येईल. बघू शकताय ऑलमोस्ट खालचा सगळा पसारा आवरून कचरा काढून झालेला आहे माझा. तर आता मला फरशी क्लीन करून घ्यायची आहे. त्यानंतर मी फ्रेश व्हायला मोकळी, कारण बऱ्याचदा पसारा असेल त्यावेळेस मी काय करते, मला ज्यावेळेस घर आवरायचं आहे त्यावेळेस मी आधी घर आवरून घेते, कारण आंघोळ केलेलीसुद्धा वाटत नाही केलेली असली तरी. त्यामुळे मग मी ते आधी आवरून घेतलं. त्यानंतर दरवाजा उघडून बाहेर बघितलं तर बाहेरसुद्धा प्रचंड कचरा झालेला होता, कारण लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर चप्पल असलेली घाण ही बाहेरच्या पॅसेजमध्ये पडते आणि तो आणि जास्त पसारा होतो. मग तो आम्ही तिघी चौघीजणी आळीपाळीने सगळं झाडून स्वच्छ पुसून घेत असतो. तर मला ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी मी करते, ज्या दिवशी माझ्या मैत्रीण पूजा तिला वेळ असेल त्या दिवशी ती करते. पण असं वेळोवेळी सगळ्यांनी आवरून झाडून घेतल्यामुळे काय होतं की तिथे असलेला कचरा पण कमी होतो आणि पसारा पण आवरला जातो वेळच्या वेळी. त्यामुळे मग मी आवर्जून ह्या गोष्टी करून घेत असते. त्यानंतर कचरा वगैरे काढून झाला. भरपूर कचरा असतो, कारण प्रत्येकजण बाहेर जातो, बाहेरून येतो आणि चप्पल लागलेली घाण ऑफकोर्स खाली पडलेली असते आणि आमच्या चपला गॅलरीत वगैरे नसतात, त्या दरवाजाच्या बाहेरच असतात. त्यामुळे बाहेर भरपूर प्रमाणात कचरा होतोच होतो. तर भरपूर कचरा निघतो. वॉचमन पण आहे आमचा, सिक्युरिटीवाले पण आहेत, तेही स्वच्छ करतात, पण नाही माहिती पण इतका कचरा कसा होतो. प्रत्येकाकडेच होतो, प्रत्येकानेच तो प्रत्येकाचा पर्सनली आवरायला हवा असं मला वाटतं, कारण दुसऱ्याच्या भरोशावर राहून चालत नाही. आपली कामं आपण करायलाच हवीत, घरातली असू देत बाहेरची असू देत. तर या पद्धतीने मी सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि मी तुमच्यासोबत बरेचसे क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर करत असते, कारण माझं जगच तेवढं आहे असं म्हणू शकताय तुम्ही. घर घर संसार, घरातले आवरणीवर आणि माझं छोटं मोठं काम, या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही सगळं मी स्वच्छ करून घेतलं. तर तुम्हाला माझे छोटेसे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगत जा. माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत हेही कमेंट करून सांगत जा. व्हिडिओला लाईक करत जा. एका लाईकने तुम्हाला चार्जेस पडणार नाही आहेत किंवा पैसे लागणार नाही आहेत, पण तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन खूप जास्ती प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे आवर्जून ते प्रोत्साहन देण्यासाठी एक लाईक नक्की करा. मला बऱ्याच मैत्रिणी व्हॉट्सअपला मेसेज करत असतात, व्हिडिओ खूप छान झाला आहे, मस्त आहे, छान आहे, छान केलं, छान तयारी केली. हे सगळं मला व्हॉट्सअपला पाठवण्यापेक्षा तुम्ही जर यूट्यूबच्या इनबॉक्समध्ये कमेंटमध्ये जर मला कमेंट केलीत की व्हिडिओ खूप छान झाला आहे वगैरे, तर मला खूप छान वाटेल. आणि हाईप हे जे ऑप्शन आहे ते हाईप जर तुम्ही केलं ना तर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हाईपसुद्धा नक्की करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब अजूनही केलेलं नाही आहे. त्यामुळे आठवणीने सबस्क्राईब करा.
तर बघू शकताय माझं ऑलमोस्ट सगळं काम आवरून झालेलं आहे आणि जेवणामध्ये छानपैकी मस्त अशी तांदळाची गरमागरम भाकर केलेली आहे, पिठलं केलेलं आहे, लोणचं घेतलं आहे, काकडी घेतली आहे सोबत आणि पापडसुद्धा आहे. मस्तपैकी छान झणझणीत पिठलं झालेलं आहे, सासूबाईंनी केलेलं आहे आणि जे मोदकाचं पीठ उरलं होतं त्याच्या मी भाकरी केलेल्या आहेत. खरंच खूप सुंदर झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.